काय नाही गंभीर.
राम राम.
नमस्ते, बोला.
हे मातोश्री आश्रम तुमचंच का?
हो, आपलंच आहे.
माझं वडील आहेत हो, त्यांना ठेवायचं आश्रमात.
बर बर.
काय फी आहे तुमचे नियम वगैरे काय आहे?
आम्ही वर्षाला 1 लाख रुपये घेतो की.
बर.
होय.
त्या लाख रुपये काय काय फॅसिलिटी देता तुम्ही?
आपल्याकडं <clears throat> AC वगैरे आहे रूम.
बर.
त्यानंतर संडास बाथरूमची सोय आहे.
हां.
सकाळचा नाश्ता, चहा, दुपारी जेवण, परत 4 वाजता नाश्ता, चहा, परत संध्याकाळी जेवण आणि 4-5 नंतर आम्ही जरा बागेत वगैरे फिरायला सोडतो त्यांना.
बर. हां. बर. ते झाले कसं, आमचं वडील मला वडिलांनी मला खूप लाडानं सांभाळले, खूप मोठं लाडानं केले. आम्ही पण त्यांना आजपर्यंत केले, पण आता काय करायचं, लग्न झालं माझं आता आणि बायको आणि त्यांचं पटणं झालं, म्हणून आम्ही आणून सोडतोय त्यांना. सकाळी चहा लागतो, पुन्हा चहा झाल्यानंतर थोड्या वेळानं त्यांना फास्ट फूड लागतं, जेवण लागतं थोडंसं. पुन्हा दुपारी 1-1:30च्या आसपास जेवण लागतं, पुन्हा 4 वाजता चहा लागतो. हे सगळं हाय म्हटल्यावर आमचं ठरले आता की बाबा इथं ठेवावं असा विचार चालू आहे आमचा.
काय हरकत नाही, ठेवा. आपल्याकडे सगळ्या सोयी आहेत त्या.
बर.
तुम्हाला जेवढ म्हणजे तुम्हाला तुमची जेवढी अपेक्षा आहे त्यापेक्षा जास्त तुम्हाला इथं सोय मिळणार.
बर. दादा, काय म्हणणं आहे तुझं?
बरं आहे.
ठेवूया का?
म्हाताऱ्याची ठेवायची. हा, व्यवस्थित आहे, ठेवा.
बरं, मग आता
आता काय करा, आमचे संस्था प्रमुख आहेत, त्यांच्याशी तुम्ही बोला.
बर. कधीपासून आहे हो संस्था तुमची चालू आहे?
वर्ष चालू आहे.
बर. इथं काय येणाऱ्या म्हाताऱ्या माणसांचे वगैरे म्हणजे काय प्रॉब्लेम काय असतात का?
काय असते छोटे मोठे प्रॉब्लेम, ते बी आम्ही आम्ही हे करत असतो.
बर.
काय थोडला तर समजा चालताना वगैरे पडले, दुखापत झाली, आम्ही दवाखाना डॉक्टर इथं जागेवर बोलवून त्यांचा उपचार करतो.
बर. बर बर. म्हणजे सगळं बघता घरच्या सारखं आहे म्हणायचं.
तुम्ही घरी जेवढं बघत नाही तेवढं आम्ही इथं बघतो.
चालतंय चालतंय, चांगलीच गोष्ट आहे. मग मग आम्ही आता फायनल करतो. तुमचं मेन कोण आहे?
संस्थापक आहेत आमचे.
आहेत का?
आहेत, त्यांच्याशी चर्चा करा तुम्ही.
बरं. फी भरतो आम्ही.
हां.
आणि ते करू.
काय लय हाय की काय उद्योग चालू आहे मागे, काय करायचं?
ओके.
काय आता आपली भेटच नाही, काय करायचं?
मुलगा घेऊन गेल्यापासून तू पहिल्यांदाच आत्ताच आलाय. तू नुसतं चेकनं पैसे पाठवत राहतो.
ते झालं की आठवण आली म्हणून आलो सर.
अच्छा अच्छा.
बर.
बरं आहे ना? ठीक आहे.
हाय, निवांत आहे, निवांत आहे.
नमस्कार, नमस्कार. अध्यक्ष तुम्हीच का?
हा, बोला की.
आमच्या वडिलांना हे करायचं होतो.
बरं बरं.
आश्रमात तुमच्या ठेवायचं होतं, मातोश्री आश्रमात.
बरं.
तुम्ही जे तुमच्या क्लार्कनं सांगितलं ते सगळे सुविधा देताय ना?
सगळं सगळ्या सुविधा.
पूर्ण?
टोटल टोटल सुविधा असते आमच्याकडे.
बर.
आणि म्हाताऱ्या माणसांना संडासचं बसायला प्रॉब्लेम येतो म्हणून आम्ही सगळं कोमोड संडास बसवले.
बर बर.
सगळं व्यवस्थित, म्हणजे गरम पाणी हे सगळं आमच्याकडे आहे.
बर.
हां, गार पाणी आम्ही अजिबात म्हाताऱ्या लोकांना सगळं सगळं टोटल वेळेवर वेळेवर.
मग त्यांनी सांगितलं तर चहा वगैरे सगळं वेळोवेळेवर मिळतंय? बर. ते तुमचा आश्रम किती वर्ष झाले चालू आहे?
आमचा आश्रम जवळ 40 ते 45 वर्ष झालं चालू आहे.
बरं, मला आता एक गोष्ट खटकल्या जरा आहे, तुम्हाला बोलू का?
बोला की.
बोला म्हटलं तर.
बोला बोला.
तर माझं वडील तर तुमच्याकडे कधी येत नाहीत.
हां.
मग तुम्ही त्यांच्याकडे अगदी जिवलग मित्र असल्यासारखं गप्पा कसं काय मारताय हो?
अहो, तो माझा मित्रच आहे.
बर, कसं काय मित्र येत नाही तुमच्याकडे आता ते?
ऐकून घ्या, तो माझा फार जुना मित्र आहे.
बर, किती वर्षापासून?
जवळजवळ 25 ते 30 वर्ष झालं माझी आणि त्यांची मैत्री आहे.
बर.
हां.
कसं काय?
कारण ते माझ्याकडे 4 वर्ष सलग येत होते. त्यांना एक मुलगा दत्तक घ्यायचा होता.
बर.
ते 4 वर्ष झाले येत होते माझ्याकडे.
बर बर.
मग असंच एक दिवशी एक टायमाला एक 2-3 महिन्याचा अर्भक एक जण टाकून गेला.
बर.
मग ती मी उचलून आणलो.
हां हां.
आणि उचलून आणल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या मित्राला मुलगा नाही.
बर.
मग त्यांना ती आपण देऊन टाकू मुलगा दत्तक म्हणून देऊ आपण त्यांना.
बर. हां हां. बर बर.
मग त्यांना मी बोलवून घेतलं आणि तो मुलगा त्यांना पसंत पडला.
हां.
त्यांना दाखवला मुलगा मी.
बर.
आणि त्या माझ्या मित्राला तो मुलगा पसंत पडला.
बर.
आणि त्यांनी ते घेऊन गेला.
बर.
मुलगा, माझा मित्र मुलगा घेऊन गेला.
ठीक आहे, ठीक आहे. हां हां.
मग आता तो मुलगा कोण आहे मला काय माहित नाही, कारण तो मुलगा परत आलीच नाही माझ्याकडे.
अहो, तो बदनशीब मुलगा मीच आहे हो, त्यांचा मुलगा मीच आहे. पण मला हे माहित नव्हतं की मी ह्यांच्या पोटी जन्म घेतला आहे का मला दत्तक घेऊन आणले. मला हे सगळं जर आधी माहीत झालं असतं, तुम्ही माझं डोळा आज खूप चांगल्या प्रकारे उघडलं तर मी माझ्या वडिलाला इथं सोडणार नाही आता. जसं माझ्या वडिलांना आज वडील जर माझं नसतं, मला म्हणजे दत्तक त्यांनी घेतलं नसतं, तर मी रस्त्यावर फिरलो असतो. 100% भीक मागून मी जगलो असतो. आणि मी माझ्या वडिलाला भीक मागत सोडत नाही. तुम्ही लाख रुपये तुमच्या ह्याच्यावर मारलेत मी थोड्या वेळापूर्वी, ते लाख रुपये तुमच्या इतरांना द्या, ज्यांना खरोखरच मुलं नाही, त्यांना मुलं वगैरे कोण सांभाळत नाही, खरोखरच सांभाळत नाही, त्यांना कोण आधार नाही, त्यांना द्या. आम्हाला काही नको. मी माझ्या वडिलाला माघार घेऊन जातोय. आणि ते तुम्ही असंच चांगलं कार्य करत राहा आणि असंच सगळ्यांना मदत करत राहा तुम्ही. हे बाबा आपल्या दादा आणि हे पुतण्या तुला सांगतो, तिथं आपलं ठेवाय नाही, आपण आपल्या लहान मुलासारखं वडिलाला आपण सांभाळू. चला बाबा, नको आम्हाला नको, तुमच्या पाया पडतो, तुम्ही चांगलं काम केलं.
त्यांनी लय कष्ट घेतले हो. लय कष्ट घेतले.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
सांभाळा व्यवस्थित त्यांना.
हो हो, सांभाळतो सांभाळतो.
ओके, बाय, राम राम.
चला चला, माघार चला.